नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. <clears throat> आता वाजले त्या बरोबर नऊ वाजलेत. आता मला ही पेटवायचं आहे, कारण की इथं सगळा लय वाळला आहे ना. आम्ही म्हणजे काढून ठेवलेला आधी, लय दिवस झाले त्याला काढून इथं टाकलेलं ना काढून. आता हे पेटवायचं आहे. खडखडीत वाळला आहे ना सगळा. हे काय तिकडं पण थोडा पडला आहे, हे काय इकडं पडला आहे. ही सगळं उचलून ह्याच्यावर टाकलं पाहिजे, मग सगळं जाळलं पाहिजे आता मला. आणि बाकीचं आहे गवत, ही सगळं हिरवंगार आहे. आता हे काढायचं म्हणजे लय वेळ लागणार. आता दोन दिवसानं काढतोय हे गवत. हे काय सगळं हिरवंगार गवत आहे इकडनं. आता हे काढण्यापेक्षा म्हटलं पहिलं आता ही पेटवून घ्यावं म्हटलं. ही वाळलं इथं बरं का. काडेपिटी आणली पाहिजे मला घरातनं. आई काडेपिटी दे ग.
कशाला?
ते सगळा वाळलाय, जरा पेटवतो की थोडा.
बघ कुठं लाग बिग लक्ष ठेव.
हा.
थांबते, जाऊ दे पाणी घेऊन थांब जरा पाच मिनिटांना.
कोण आहे पाणी घेऊन? बाथरूमात कोण नाही?
नाही कोण आवाज कशाचा येतो तुला?
हाय हाय वाटतं, कडी नाही. गोळा करून काय करू, पेटवू ना?
हम्म, वाळलंय का खरं?
खडखडीत वाळलंय ग.
हम्म. नाही तिथे की ढकलून ढकलून तिथंच थांब दिवसत बस.
हा.
खरकटं पडलं तिथे घेऊन जा.
ए दिवसत बस रे.
खरकट कुठलं?
जाऊ दे जाऊन तिथे आणि परत काढायचं सगळं ते.
नाही, वाळलं खड झालंय ग.
झालंय?
होय.
थांब ते येऊ दे पाणी घेऊन मग जा.
कुठं आला नाही अजून.
गेले पाण्यानं. थांब.
पण ते आत्ता बघितलं, म्हणलं वाळलं खड आहे, कशाला उगाच ठेवावं.
हम्म. रात्री जेवला नाही होय तू?
काढे. कोण मी?
हं?
रात्री नाही जेवलो ग.
भात होता की, भाकरी होती, मुगाची आमटी होती.
राहू दे जेवण. इच्छा नव्हती जेवायची, म्हणजे असं उचमायला होत होतं.
होतं की भात केला होता मी, तरी भाकरी केली नाहीये. म्हणणार म्हटलं आता तू खाणार काय नाही.
रा रात्री जेवूसं वाटलं ना, त्यामुळे जेवलो नाही.
त्यांनी एक भाकरी खाल्ली का फेकून दिली ती आता बघतो शोधून.
भाकरी रात्री ठेवलेली का?
त्यांना केली होती एक. हम्म.
गॅस चालू आहे वर.
नाही ते परत आहे.
तू बसल्यास का? कुठं आहे भाकरी ठेवलेली? खात नाहीत का ती भाकरी?
काय माहित काय केलं. कारण उपीट होतं ना.
कुठं तरी ठेवतात. खाय, एवढी भाकरी करतोय खायची म्हणा.
शिवाय
पप्पांनी खाल्लीच नाही भाकरी, करपल बघ.
नाही मटकीचं कालवण काय करायचं.
काडीपिटी कुठे ठेवल्यास?
थांबते जरा पाच मिनिटं भाकरी भाजू दे एवढी. किती भाकरी देणार आहे? थांब जरा.
इत्ता आहे वाटतं. हाय हाय, काडी आहे. आता ही पेटवलं पाहिजे.
ए भाकरी किती नेणार आहे? एका दीड?
मी भाकरी मी अं, किती नेऊ?
तू आता बघ.
दीड नाही दीड, कारण का तू म्हातार करून आणतोस तिकडे डब्यात.
दीडच दे, लय नको बा.
दीडच घे मग, लय काय बडवत बसणार नाही.
दीड भाकरी दे. आमटी काय केल्यास?
मटकीचे.
मटकीची आमटी केल्यास होय?
हम्म, ठीक आहे.
हां हां
मटकीच आहे.
हां हां
भात आहे कुकरमध्ये, अर्धा कुकर.
बरोबर.
हे बघ, मुगाची आमटी पण आहे इतकी.
ही कधी केलेलीस?
रात्री केलेली, एवढी पडले.
चाललोय सगळा पेटवाय पलीकडचा, पण आता ती पेटवू नको तीच कळना झाले. डायरेक्ट आता इथनंच जातो, इथनं शॉर्टकटच आहे. की आता काय करू, पेटवू का नको? पेटवत बसले की कामाला जायला उशीर होणार. तर हे सगळं उद्याच केलं पाहिजे. आता हे गवत बिवत काढून सगळं साफसफाई केली पाहिजे. हे सगळं पेटवून उद्याच केलं पाहिजे, आज नको कराय, कारण की उशीर होणार परत जायला. त्यामुळं नकोच आता, राहू दे. आणल्या काडीपेटी तणतणीत तणतणीत आलोय बाहेर पेटवायला, पण काय मोडच गेला, राहू दे. डबा बिबा भरतो, कामाला जायचंय ना मला, त्याच्यामुळं नकोच म्हणलं. आता गॅस बुकिंग करायचं आहे, कारण की गॅस संपत आलाय ना आता. आईला विचारतो, गॅस बुकिंग करायचं आहे ना, करू काय?
हो.
थांब बुक करतो. मोबाईल कुठे ठेवला? गॅस बुकिंग करायचं आहे नाही, गॅस संपत आलाय असा.
तुला ताटा पडली तिथं.
मोबाईल गॅस असा लाल भडक झालाय ना, म्हणजे गॅस संपायला लागला का नाही, असा लाल लाल होतो, मग लगेच कळतं ना गॅस संपणार आहे. त्यामुळं आई म्हणली बुकिंग कर म्हणली मोबाईलवरनं, कारण की माझा हा नंबर लिंक केला आहे ना,
ताट देत नाही तर पहिले नाही बुकिंग कर. आज बुक झालं की उद्या येईल, नाही तर रविवार सुट्टी.
ते गॅसला हा नंबर लिंक केला आहे, त्यामुळं ह्याच मोबाईलवरनं बुकिंग करावं लागतो गॅस.
मोबाईल चालू झालाय माझ्या. तरी सुद्धा ती बारकी लागलं कोंबून खाली ठेवली.
करतो बघ.
हो बघ. कर. हा? कधी
इथं काय दिसेना मोबाईल आहे, तिथं उजेड थांबलं पाहिजे.
आंधळायस का?
नंबर कुठे गेला? हां हा नंबर आहे, हा नंबर आहे बघा गॅस बुकिंगचा. ठीक आहे, मी सेव्ह करून ठेवला आहे. ठीक आहे, सेव्ह करून ठेवला आहे गॅस बुकिंग म्हणून. फक्त हा नंबर लावला का नाही, फक्त असा लावायचा. हां
नाही. कृपया त्वरित रिचार्ज करा.
आयला रिचार्ज संपलाय वाटते.
You do not have a valid recharge plan to make calls.
I Recharge संपलाय आता.
आपके पास कॉल करने के लिए कोई वैध रिचार्ज प्लान नहीं है।
हो, <laughs> रिचार्ज संपला, आता कसं करायचं बुकिंग?
कृपया तुरंत रिचार्ज करें।
हे कसं आहे माहिती आहे का, ज्या नंबरवर लिंक केलं त्या नंबरवर बुकिंग करायला लागतं ह्याच मोबाईलवरनं, कारण की या त्या मोबाईलमध्ये आहे की माझ्या रिचार्ज, त्याच्यावर करून उपयोग नाही ना, याच मोबाईलवर करायला लागतो बुकिंग.
मग आता
जो नवीन मोबाईल आहे का नाही माझा, त्यात आहे रिचार्ज, पण त्याच्यावर करून चालत नाही ना.
बघ काय तर कर, नाही तर उद्या उद्या बघ येणार नाही तर मग रविवारी सुट्टी.
जो मग दुपारी करतो हे रिचार्ज, ह्याच्यावर रिचार्ज टाकल्यावर, कारण की ह्याच्यावर रिचार्ज टाकायला लागणार ना.
कर कर.
आता ह्याच्यात रिचार्ज टाकाय, त्यात बुकिंग करायला तर रिचार्ज टाकायला लागणार आहे.
जा ते लावून जा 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 जा.
आता दुपारी टाकला पाहिजे. तर मालकाकडनं जरा पैसे घेतले पाहिजे रिचार्ज मारायला. म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, गॅस बुकिंग केला का नाही दुपारपर्यंत गॅस येतो ना, कधी कधी दुपारपर्यंत, कधी कधी उद्या सकाळपर्यंत लगेच गॅस येतो ना बुकिंग केल्यावर. आता रिचार्ज नाही म्हटल्यावर काय मला पण माहीत नाही रिचार्ज संपला आहे. म्हणजे काल मॅसेज येत होता ना मोबाईलवर, संपणार आहे संपणार आहे, त्यामुळं मला आत्ता माहीत पडलं रिचार्ज संपला आहे. बुकिंग करायला गेलो तर कुठलं रिचार्ज संपला आहे. आता तोंडाला जरा पावडर लावतो, लय दिवस झालं पावडर लावली नाही तोंडाला, लय काळं पडले माझं तोंड.
जायचं कर.
काय जरा पावडर लावतो मस्त, दोन दोन डबा येते पावडरचं, पण मी कधी कधीच पावडर लावली नाही मी. हे काय दोन दोन पावडरचे डबे आहे, दोन दोन भरले ते गज, कधीच पावडर लावली नाही मी कधीच. आता पहिल्यांदा जरा पावडर लावतोय मी, पहिल्यांदा जरा लावतो, म्हणजे कधीच म्हणजे असं नाही, शाळेत असताना लावायचो, शाळेत असताना. आता दोन तीन चार वर्ष झाली कधीच पावडर लावली नाही तोंडाला, चार वर्ष. हा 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 काय वास येतोय, मस्त वास येतोय पावडर. अरा रा पांढरं खड झालं तोंड माझं. हे काय भूतवान दिसाले. <laughs> जरा फडक्या पुसलं पाहिजे. फडकं कुठं आहे, फडकं फडक्यान जरा पुसलं पाहिजे, कारण की बाहेर गेलो लोक हसणार, काय तोंड केलंय म्हणणार पांढरं शुभ्र. मी का पावडर लावत नाही माहिती आहे का, पावडर लावली की ते चेहऱ्यावर चट्ट चट्ट उठतात ना जरा जरा, माझ्या चेहऱ्यावर थोडं थोडं, म्हणजे असं चट्ट असल्या तर वन दिसते ना पावडर लावल्या, त्यामुळे मी पावडर लावत नव्हतो. म्हटलं आता पावडर लावूया म्हटलं आज, बघूया. हाय हाय बेस्ट दिसते आता मी.
डोळ्याखाली जरा काळं सुरकुत आले ते डोळ्याखाली डार्क सर्कल. तर मला ह्याच्यासाठी एक क्रीम आणली पाहिजे. हे काय लय काळं झाले डोळ्याखाली, इकडे इकडे. ह्याच्या काळं घालवण्यासाठी क्रीमच घावं ना मला मेडिकलमध्ये. बघूया कुठल्या तरी मेडिकलमध्ये असेलच की डार्क सर्कलची क्रीम. ही बेकार दिसते ना, हे काळं असल्यामुळं चेहऱ्याचा देखावा जातोय ना सगळा माझ्या. डार्क सर्कल आहे. काय ग आई? आई आई वाकून बघायला आल्या.
काय नाही.
<laughs> मी काय म्हणायला लागले.